नाही नाही, रस्त्यात जाताना साल्हेर किल्ल्याला नाशिकच येणार ना जायचं म्हणल्याच्या नंतर, त्याला दौरा नाही म्हणताय ना, आपण दर्शनाला तिकडे चालू. आणि बालेकिल्ला आणि फेले किल्ला कोणाचा नसतो? बालेकिल्ला आणि फेले किल्ल्याचा काय संबंध आहे कोणाचा?
भुजबळांच्या गावात आणि भुजबळांच्या बालेकिल्ल्यात आज नाशिकमध्ये आहात. यापूर्वी देखील दोन दौरे, आज पुन्हा तिसरा दौरा.
नाही नाही, रस्त्यात जाताना साल्हेर किल्ल्याला नाशिकच येणार ना जायचं म्हणल्याच्या नंतर, त्याला दौरा नाही म्हणताय ना, आपण दर्शनाला तिकडे चालू. आणि बालेकिल्ला आणि फेले किल्ला कोणाचा नसतो? बालेकिल्ला आणि फेले किल्ल्याचा काय संबंध आहे कोणाचा? हे जनतेचा बालेकिल्ला आहे, त्या नाशिक जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेचा आहे. कोणाचा बालेकिल्ला आणि फेले किल्ल्याचा काय संबंध?
छगन भुजबळांनी राजीनामा द्यावा अशी मागणी मराठा ठाऊक क्रांती मोर्चाच्या वतीने करण्यात येते.
आज राज्यपालांना पण भेटणार आहे.
असं द्या म्हणून देत असतो हे देव, द्या म्हणून देत नसतो देव. ते आणखीन घ्यायला बसलाय पण देणार नाही. त्याने ते द्यावं ना द्यावं हा माझा मुद्दा नाही आणि मी त्यात पडणार सुद्धा नाही. मी इतक्या त्याच्यासारखा खालच्या दर्जाला खालच्या विचारात जात नाही. फक्त त्यांनी जे नाभिक समाजाचा अपमान केला त्याची माफी मात्र ओबीसीचा नेता खास ते असला त्यांनी माफी मागायला पाहिजे, कारण ते सुद्धा गोरगरीब आहेत आणि त्याचेच आहेत. त्यांचा जे अपमान केला आणि त्यांनी जर माफी नाही मागितलं त्याचा अर्थ असा होतो की जाणून बुजून अपमान केलाय, मी नाही माफी मागणार, मी मगरूर आहे, माझ्या अंगात मस्ती आहे, असा त्याचा अर्थ.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.